पोलिओचा डोस. प्राथमिक आरोग्य उपकेंद्र स्वामी Chincholi. सचिनने आणली होती पोरं बाबा पाजायला पोलिओचा डोस. तो थेंब जिंदगी के. आयुष्मान आरोग्य मंदिर स्वामी Chincholi. आरोग्य परम धनम, तालुका दौंड, जिल्हा पुणे. स्वामी Chincholi, तालुका दौंड, जिल्हा पुणे. कुठे हे त्याचा असतात काय?
नाव सांगा.
किती वर्ष झाली ती? 5 वर्ष त्याला.
चालू आहे ना?
हा, चालू.
मावशीकडे त्यांची लिस्ट घेऊन येऊ काय मग?
हा, द्यावं लागेल.
आहे का नाही? रोडला या ते बोलत आहे ते.
काय नाव आहे तुझं? सना नवशा पाजा.
पोलिओ पाजा घेऊन ये. अक्षय गेलता ना जाताना, ते फोटो काढून पाठवला मला त्यांचा मावशीचा.
हा. मावशीचा, हा.
ती आलीच नाही त्यांची भाची. डायरेक्ट नाही म्हणतात.
या पण लवकर या.
म्हणलं मग त्या दिवशी कशाला नाव दिलं म्हणलं.
सकाळची लस फ्रेश.
यांना काय त्या गोष्टीचं गांभीर्यच नाही. बरं, आपण आता काय सांगेल त्यांचं नाही ऐकत, आपल्याला जोडे नाही.
मी तिला म्हणलं तालुक्यावरून माणसं यायला लागल्यात, एक कुणी बी तिथं हजर पाहिजे म्हणून कोणाला आणा.
हा, कोणाला आणा तुमच्या बरोबर, आम्हाला काही घेणं नाही.
हा,
तिथं कोणी उत्तर द्यायची तिथं ते बोकाड उडवून कारण.
मग काय म्हणलं आता निघालेतच म्हणलं.
हा. ह्याच काय नाव? श्लोक.
हा. चल.
किती वर्षाचा?
कोण? 2.5 वर्षाचा.
त्या अंगणवाडीच्या बाईला.
चल.
मावशी आहे ना, मावशी भरोशाची नाही सिस्टर,
आकार.
हा, नाही नाही, बरोबर.
मावशी घातकी आहे.
आकर बाळा, असं खाली हे करायचं हा.
घातकी घातकी माणूस आहे.
ते अशा वेळेस असल्या लोकांचा उपयोग नाही.
हम्म. काय करावं आपण
हे प्यायचं.
प्यायचं प्यायचं प्यायचं, खाऊ नको.
कुणाला द्यावं पोलिओला, पुढच्या वेळेस माणसं द्यावं.
पे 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 पे, काय होत नाही, चांगलं आहे, काय नाही, चांगलं लागतं.
मला शक्य नाही म्हणलं.
पाणी पिव, पाणी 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 पिऊ घरी गेले.
मी सिस्टर आहे त्यामुळे तुम्हाला.
चला, चांगलं लागतं ते, काय नाही.
पोलिओ पाजला.
झालं झालं झालं. कडू लागतं काय पोलिओ?
सणा कसलं लागतं ग?
प्रधानमंत्री आरोग्य.
चांगलं. आणि दादू कसं ते?
2 थेंब प्रत्येक वेळी, पोलिओवर विजय दरवेळी.
किती तयार.
झाला पोलिओचा डोस. पोलिओचा डोस चालू आहे आज. सर्वांनी पोलिओचा डोस पाजून घ्या लहान पोरांना. व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
निघाली, गेली घरी. सोनू गेला.